आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणते फळ खाल्ल्याने चष्मा लागत नाही? ए गाजर, बी आंबा, सी किवी, डी रामफळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी किवी. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात थंड देश कोणता आहे? ए रूस, बी अमेरिका, सी नेपाळ, डी चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रूस. पुढचा प्रश्न बघा, हत्तीचे हृदय एका मिनिटाला किती वेळा धडकते? ए पन्नास वेळा, बी साठ वेळा, सी तीस वेळा, डी सत्तावीस वेळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सत्तावीस वेळा. पुढचा प्रश्न बघा, सर्वात जास्त वेळ झोपणारा प्राणी कोणता? ए सिंह, बी वाघ, सी हत्ती, डी जिराफ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सिंह. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या झाडाचे फळ तोडल्यास ते झाड सुकून जाते? ए खारीक, बी केळी, सी आंबा, डी फणस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केळी. पुढचा प्रश्न बघा, बुलढाणा जिल्ह्यात किती तालुके आहेत? ए बारा, बी तेरा, सी सोळा, डी अठरा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तेरा जिल्हे आहेत बुलढाणा जिल्ह्यामध्ये तालुके. पुढचा प्रश्न, तळपायाला लसूण चोळल्यास कोणता आजार बरा होतो? ए सांधेदुखी, बी मुतखडा, सी कॅन्सर, डी खोकला. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सांधेदुखी. पुढचा प्रश्न बघा, भांगडा हे लोकनृत्य कोणत्या राज्याचे आहे? A Maharashtra, B Punjab, C Odisha, D Gujarat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंजाब राज्याचे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.